नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण घरामध्ये आपल्या येणारी लक्ष्मी स्थिर राहावी व ती घरामध्ये आपल्या सतत नांदावी यासाठी काय उपाय करायचे आहेत ते पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे उपाय करण्यासाठी तुम्हाला जे काही तुम्ही उपाय करत आहात ते उपाय करण्यापूर्वी तुम्हाला त्याच्यावरती श्रद्धा आणि विश्वास असायला हवा, तरच हे उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचा फरक जाणवून येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी किंवा सदैव राहण्यासाठी हे अकरा उपाय तुम्हाला करायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला निश्चितच असेच माहितीपूर्ण पाहण्यास मदत होईल व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला नियम म्हणजे घरामध्ये लक्ष्मी सदैव राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी पहिला नियम, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला नसावे, तर झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मैत्रिणींनो, आपण घरामध्ये दररोज झाडू मारत असतो, त्यामुळे फक्त झाडूबद्दलची ही माहिती तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी दुसरा उपाय, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावं. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे दररोज नित्य नियमाने आपण ओम नमो वैष्णवे नमः असा मंत्र दररोज एकशे आठ वेळा दिवे लागण्याच्या वेळेला म्हणायचा आहे. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी ही असणारच, म्हणून हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. चौथा उपाय, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयी किंवा सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचं लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे कधीही टिकत नाही, म्हणून या सर्व गोष्टी करणं आपल्याला टाळायचं आहे. पुढचा उपाय, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना आपण जेव्हा आपल्या घरामध्ये पूजा आराधना करतो तेव्हा आपलं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. पुढचा उपाय, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावं. पुढे जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. सात पुढचा उपाय, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नये, कारण त्यावर आपली पावलं पडणं योग्य नाही, म्हणून उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं चिटकवायची नाहीत. पुढचा उपाय, घरामध्ये जर मीठ सांडलं तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावं, कारण मीठ हे समुद्रात असतं आणि लक्ष्मी माता ही समुद्रातून समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळं मीठ कधीही पायाखाली येईल असं ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. पुढचा उपाय, सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेला पुढील तीन वस्तू तुम्ही कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, म्हणून या तीनही वस्तू आपण कोणालाही सायंकाळी द्यायच्या नाहीत, काहीही झालं तरी द्यायच्या नाहीत. पुढचा उपाय, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते बघा. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नका. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या वस्तू देखील आपण सायंकाळी कोणालाही देऊ नयेत. पुढचा उपाय तो म्हणजे सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला किंवा इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये. पुढचा उपाय, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्यानं आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय आता आपण कोणते करायचे ते पाहूया. रोज सकाळी आपण आपल्या घरातली फरशी साफ करत असतो बघा, लादी साफ करत असतो, तेव्हा ही फरशी साफ करत असताना पाण्यामध्ये थोडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकायचं. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करायची. असं केल्यामुळं आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. तुमचा घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा जो असतो आणि दरवाजा जो असतो तो रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याची पूजा करायची. असं केल्यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सदैव नांदते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावं. घरामध्ये तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असं केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही दान करावा, कारण असं म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्यानं आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अडथळे येत असतील त्याचे मार्ग मोकळे होतात. पुढचा उपाय म्हणजे महादेवांच्या पिंडीवर उसाच्या रसानं अभिषेक करावा. असं केल्यानं या घरामध्ये आपल्या लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत बघा. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमितपणे पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीही कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी व भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात यामुळे स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरामध्ये आणि पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा बघा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आपण नेहमी आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण असो, बायको असो, मुलगी किंवा कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबरच एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. ज्या घरामध्ये धान्याचा मान ठेवला जातो, ते कचऱ्यात टाकले जात नाही, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो त्या व यथासंभव गरिबांना मदत केली जाते ना, त्या घरामध्ये लक्ष्मी सतत वास करत असते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, आहार सेवन व्यवस्थित करत नाही, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. पुढचा उपाय म्हणजे आवळाच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा होते आणि देवता साधू गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी माता चिरंतन वास करत असते. जी स्त्री नियमितपणे गायीसाठी घास बाजूला ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावरती माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. श्री लक्ष्मीची आठ रूपे आहेत. लक्ष्मीची आठ रूपे असल्याचं सांगितलं जातं बघा. ही आठ रूपे तुम्हाला मी या ठिकाणी सांगते. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी. धनवृद्धीसाठी आता उपाय सांगते. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभं राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची फोटो किंवा मूर्ती ठेवावी. यामुळे उधारी आपली लवकर वसूल होते. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. यामुळे तुमच्या व्यापारात तुम्हाला सफलता मिळते. गहू दळायला देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दाणे दोन दाणे टाकायचे, अकरा तुळशीची पानं टाकायची आणि ते पीठ चपातीस वापरल्यामुळं धनवृद्धी होते बघा. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्र बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावी व व्यवसायात यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये उन्नती झालेली तुम्हाला दिसून येईल. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र सांगते मी, त्यामुळे तुमच्या व्यवसायात निश्चितच लाभ होईल. ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम क्रीम नली श्रीम लिमी मम ग्रहे धनपुरये चिन्हाय दूरये दूरये स्वाहा असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. आता गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक तुम्हाला काय करायचं आहे, स्फटिकाचं कासव घ्यायचं आहे, सोना चांद सोन्या चांदीचे नाणं घ्यायचं आहे किंवा अखंड अक्षदा ठेवल्यानं लक्ष्मी आपल्या घरी चालत येते असं सुद्धा मानण्यात येतं. मैत्रिणींनो, पिंपळ वृक्षाला पाणी घालावं, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. तर सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावं म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरतं. लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुनीला म्हणजे झाडूला पाय लागल्यामुळे माता लक्ष्मीचा अपमान होतो आणि केरसुनी ही घरातील कचरा साफ करत असते. कचरा हा दारिद्र्याचं प्रतीक असतो. ज्या घरामध्ये स्वच्छता नांदते तिथेच माता लक्ष्मी वास करते, सुखशांतीही त्या घरामध्ये वास करत असते. या उलट जिथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते आणि दारिद्र्य देवता जवळ येत असते. अशा घरात राहणाऱ्यांना पैशाची चणचण नेहमी भासते. यासाठी आपलं घर नेहमी नीटनेटकं स्वच्छ ठेवा, म्हणजे लक्ष्मी माता प्रसन्न होईल. केरसुनी किंवा झाडू याचं काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावी की त्यावर कुणाचीही दृष्टी नजर पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवा आणि कोणाचा पायही लागू नये, कारण चुकून जर केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची आपण क्षमा याचना करावी. केरसुनीला झाडू कधीही उभा ठेवू नये, कधीच घराबाहेर. तर मैत्रिणींनो, हे होते काही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय किंवा असणारी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी उपाय. तर यापैकी काही उपाय तुम्ही निश्चितच करू शकता. जे उपाय तुम्ही करू शकता ते निश्चितच करावे. यामुळं तुमच्या घरामध्ये असणारी लक्ष्मी अखंड नांदेल आणि लक्ष्मी येण्याचे मार्गसुद्धा रिकामे होतील. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.